नमस्कार, तर मी मनोज माझ्या Khedyatle Yede चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आता वाजले म्हणजे दुपारचे, आता दीड वाजत आला आहे दुपारचा, पण वातावरण पाहू शकता तुम्ही. हे पाहिजे एकदम डायरेक्ट असं वाटतंय की सकाळचे आठ किंवा नऊ वाजले, एवढं थंड वातावरण आणि एकदम मस्त नाही फ्रेश सारखं वाटतंय, एकदम भारी. मी काही जास्त वावरात जात नाही, पण आता ते बच्चे बकरीचे जे लहान बच्चे ना त्यांच्यासाठी चारा घ्यायला जाणार आहे. तर तिकडे चारा काढीसन ठेवला आहे माझ्या पप्पाने त्यांनी, तर मग त्यांच्याकडून तो चारा घेसन येणार आहे. तर चला मग तिकडे जाऊ आपण, पण येऊ भटकीसन एक फेरी मारीसन वावरातून. हे पा वातावरण दाखवतो तुम्हाला. हे पा वातावरण एकदम थंड, एकदम निस्ती हवा चालू आहे आणि बारीक बारीक पाणी पण चालू आहे, एकदम भारी वाटतंय पण फिरायला. मम्मी ते माझे पप्पा मम्मी ते तिकडे मका निंत आहे, त्यांच्याकडेच जाणं आहे चारा घ्यायला. देवाचं पाणी पण यायला लागलेलं आहे थोडं बारीक बारीक. हे बा पॅनवर पूर्ण वल्ले होत आहे कपडे, एकदम भारी वाटतंय फिर फिरायला. चारा घ्यावा केला आता. पाणी पण यायला लागलेलं आहे देवाचं. आता चांगलाच पाणी पडायला लागलेलं आहे. तर आता ब्लॉग काही बनवू शकत शकत नाही पुढचा, कारण की मग मोबाईल ठेवायला जागा नाही राहणार, मोबाईल खिशात ठेवावा लागेल. आणि ओझं टाकी दिलं आहे, हाडून कुदात नाही होतं म्हणून.